चला
चला आता. नाही, नाही, तिकडे नाही.
शूटिंग करा, शूटिंग करा.
थोडी मागून बोलते, हे कर नंतर ते आता हे लावला
थोडीशी ना.
काय लावले? माऊली कराय. हा, मी काही
पुढे या, पुढे या.
कपडा टाक ना.
कपडा टाक, कपडा.
अरे एवढी तोच गडबडला.
तो गडबडला आहे सावकाश.
सकाळी का? आता फक्त मागून मार कट.
तो गडबडलेला आहे सावकाश.
नेहमीचा कोण आहे कट करणार?
नाही, नाही,
त्यांना सांगितलं आम्ही ते नंतर बाहेर देतो, आम्ही झालेलो आहे. एवढी एवढी आधी एवढी बरोबर एवढी एवढी झाली. मग घेतले यांना हरवले. आमचा पण पूर्ण बरोबर आहे. हळूहळू करा. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी पिंपरखेड गावामधील आमचे दोन सहकारी, एक सन्माननीय माऊली शेठ धोमी, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, त्यांनी असा पण केला होता की मला आमदार केल्याशिवाय पायात चप्पल घालायची नाही आणि त्यांनी ती चप्पल घालायचं बंद केलं. आणि शरदराव बोंबे यांनी असा पण केला का मी आमदार झाल्याशिवाय केस कापायची नाहीत. आता निवडणूक झाली, निकाल लागला, निकाल देखील आपल्याला माहिती आणि निकालाची आकडेवारी पाहिल्यानंतर की देवदत्त जयवंतराव निकम म्हणजे मला जी मतं मिळालेली आहेत ती आहेत 1,05,635 आणि देवदत्त शिवाजीराव निकम जो डमी माझ्या नावाचा आणलेला आणि त्याला जे ट्रम्पेट चिन्ह देण्यात आलं त्याला मिळालेली मतं आहेत 2,965. समोरचे विजयी उमेदवार जे आहेत त्यांना मतं पडलेली आहेत 1,06,888. आता ज्यावेळी समोरच्या उमेदवारांना विचारलं की ह्या निकालाबाबत तुमची काय प्रतिक्रिया, तुम्हाला काय देवदत्त निकम ट्रम्पेटचा काय फायदा झाला का, त्यांनी कबूल केलं, स्टेटमेंट दिलं की ट्रम्पेटचा मला फायदा झाला, देवदत्त निकमांमुळं मी विजयी झालो. मला एवढंच ह्या दोन्ही कार्यकर्त्यांना सांगायचं की ज्यासाठी तुम्ही पण केला होता, समोरचा विजय झालेला माणूस देखील म्हणतोय की देवदत्त निकम, देवदत्त जयवंतराव निकम अधिक देवदत्त शिवाजीराव निकम या दोघांची मिळून जी बेरीज आहे ती झालेली आहे 1,08,330. विजयी उमेदवारापेक्षा 1442 मतं आपल्याला जास्त पडली आणि आपण जनतेमधून निवडून त्या ठिकाणी आलो. कागदावर जरी आपला विजय दाखवला नसेल, समोरच्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांना विनंती केली की बाबा तू तुझी केस कट करून घे आणि माऊलीला सांगितलं तू पाय चप्पल घाल. त्यानुसार आज गावामध्ये जी इथं माझ्या अभिष्ट चिंतनाकरता प्राध्यापक वसंत हांकार यांचं व्याख्यान ठेवलं होतं, ते व्याख्यान देखील चांगल्या प्रकारे झालं. आणि नंतर या दोन्ही कार्यकर्त्यांना माऊलीनं देखील आता पायामध्ये चप्पल घातलेली आहे. माऊलीनं माझ्यासाठी पण केलं, तर आता जे विजयी उमेदवार आहेत त्यांना अधिक लीडने निवडून आणण्याकरता 2019ला मीच पण केला होता आणि मी 66,000 त्यांना त्यावेळी लीड मिळाल्यानंतर तेव्हा मी पायात चप्पल घातली. आणि आता शरदला देखील त्याच्या आता केसाची मागच्या बाजूने बट कापली एक राऊंडवरती, आता त्याचा रेग्युलर जो केस कटिंग करण्यावाला कारागीर आहे तो इथं हजर नाही, तो आता सकाळी आल्यानंतर नेहमीप्रमाणे रेग्युलर करेल. मी त्या माझ्या ह्या दोन्ही जीवाभावाच्या सहकार्याला मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही जे चित्तलं होतं आणि प्रत्यक्ष तुम्ही ते उतरवलं देखील. आणि या गावामधून एकूण पिंपरखेडमधून मला जे मताधिक्य मिळाले ते किती, एकूण 579 मताचं विक्रमी लीड या पिंपरखेड गावातून या सगळ्या सहकाऱ्यांनी, म्हणजे सगळ्या गावातील कार्यकर्ते इथं आहेत, त्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे यश प्राप्त झालेलं आहे. माझी एवढीच इच्छा आहे की हे जे प्रेम जनतेने दाखवले त्यांच्या त्या प्रेमात मी सतत त्या ठिकाणी राहील आणि पहिल्यापेक्षा अधिक जोमाने जनतेची सेवा करेल. रामकृष्ण हरी.
माऊली, तुम्हाला काही सांगायचं का याच्याबद्दल?
साहेब, मला एकच बोलायला शब्द नाही खरंच, कारण हे सगळं गौड बंगाल या ठिकाणी दिसतंय. मला सांगा, लोकसभेच्या वेळेला अजितदादा गटाचे एकच खासदार येत आहेत आणि आज आमदारकीची निवडणूक लागली, 41 आमदार आलेत. शक्यच नाही असं. हे प्रत्येक जणाच्या मनामनात त्या ठिकाणी चुकीचं आहे, चुकीचं केलेलं आहे, एवढंच या ठिकाणी आम्हाला याच्या निमित्ताने वाटतंय. देवदत्त निकम साहेब हे आमच्या सगळ्यांच्या तळागाळातले कार्यकर्ते असल्यामुळं आम्हाला या ठिकाणी डोळ्यात पाणी येतंय की कुठल्याही परिस्थितीत साहेब निवडून आलेच होते आणि त्यांचा एक जवळ आलेला घास आमचा त्या ठिकाणी या धनदांडग्यांनी, या माझ्याकडे शब्द नाही त्यांना माझं, कारण मी तिळतिळ तुटतोय. माझा ऊस त्या ठिकाणी नेत नाहीत, कारण माझं पैसे त्या ठिकाणी कारखान्यामध्ये, कारखाना उभारणीला पैसे वापरले, परंतु माझा आज ऊस न्यायचा बंद केला. फक्त हे या ठिकाणी दडपशाही करतायत, म्हणून या ठिकाणी तिळतिळ तुटतो. कारण माझ्याबरोबर अनेकांचं असं होऊ नये एवढीच या ठिकाणी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतोय. साहेब पुढच्या वेळेला आमदार या ठिकाणी साहेब नक्कीच होणार आहेत. या ठिकाणी मी
रडू नको.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.